कार्यक्रमाचे अध्यक्ष, बोदवड वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ARJUN PATIL आणि बोदवड वकील संघाचे उपाध्यक्ष इंगळे साहेब आज गाडगे महाराज यांच्या 69व्या पुण्यतिथीनिमित्त आज या कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले आहे.
पुण्यतिथी. आवाज आले की हा, सालाबादाप्रमाणे.
गाडगे महाराज यांनी अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि स्वच्छतेविषयी भरपूर जनजागृती केली आहे. त्यांनी सांगितलेले म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी त्यांनी जो स्वच्छतेचा जो उपक्रम राबवला, तोच उपक्रम मोदी सरकार आता करते आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य होतं की त्या वर्षा शतकानुशतकं त्यावेळेले सर्वसामान्य असलेले व्यक्ती यांना की स्वच्छतेचं याचं किती महत्त्व नाही, अंधश्रद्धेबाबत त्यांनी जे जनजागृती अभियान जे केलं अतिशय अप्रतिम दर्जाचं होतं. महाराष्ट्रातल्या संपूर्ण जगामध्ये त्यांनी अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे. एवढं दोन शब्द बोलून मी ॲडव्होकेट ARJUN PATIL यांना विनंती करतो, त्यांनी
इंगळे साहेबांना. हां, आज येथे उपस्थित असणाऱ्या माझे सर्व वकील बांधव, पत्रकार मित्र, पक्षकार बांधव, मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेल्या भगिनी, आपण सर्वांना या गाडगे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे दरवर्षी सर्व आमचे बारचे सर्वे सर्वा सन्माननीय ॲडव्होकेट इंगळे साहेब हे दरवर्षी जेव्हापासून या बोदवडला कोर्ट निर्माण झालेला आहे 2019पासून हा उपक्रम अखंडपणे राबवित आहे आणि आज याही वर्षी त्यांच्या माध्यमातून बाबांचा प्रसाद म्हणून, संत गाडगे बाबांचा प्रसाद म्हणून भाकरी आणि पिठलं हा जो प्रसादाच्या स्वरूपात, म्हणजे हे सर्वसामान्यांकरता भुकेल्याला अन्न अशा जो त्यांचा जो पायंडा होता किंवा कोंबडा बकरी कापू नका, देवाला नवस फेडू नका, निव्वळ दगडाला म्हणजे आणि कर्ज काढून तीर्थयात्रा करू नका, असा जो संदेश आहे तो देण्याचा दादांचा प्रयत्न असतो. दरवर्षी या पद्धतीने ते आपलं कार्य करत असतात. तर या सर्व कार्याकरता आणि संत गाडगेबाबांचा आदर्श घेऊन चालणारे आमचे इंगळे साहेब यांच्याकरता मी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या हातून हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. दरवर्षी या कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे. तर मी पुनश्च या कार्यक्रमाची आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गाडगेबाबा.
बारच्या.